सभापतीने दिलेल्या निकालाच्या विरोधात बीडमध्ये ठाकरे गट आक्रमक, जिल्हाप्रमुखासह 11 पदाधिकाऱ्यांनी मुंडन करत केला निषेध व्यक्त. सभापतींनी दिलेला आमदार निकालाच्या विरोधात बीडमध्ये ठाकरे गट आक्रमक झाले आहे. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. काल सभापती राहुल नार्वेकर यांनी शिवसेना शिंदे गटाच्या बाजूने निकाल देऊन लोकशाहीची हत्या केली आहे, असा आरोप करत मुंडन आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश वरेकर व इतर पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन करत सभापतीच्या निर्णयाचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. यावेळी गणेश वरेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख, काय आहे त्यांची प्रतिक्रिया ऐकूया त्यांच्या शब्दात.
अरे एकनाथ शिंदे मिंद्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
ए भाग्य हो
या राहुल नार्वेकरांचं करायचं काय?
खाली मुंडकावर.
अरे ह्या राहुल्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर. अरे मिंद्याचं करायचं काय?
उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आवाज एवढा द्या, सगळी बीड शहरात आवाज होत आणला पाहिजे. शिवसैनिकांना नम्र विनंती आहे. अरे राहुल नार्वेकरचं करायचं काय? अरे लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या राहुल.
काल जो निकाल दिलेला आहे तो देशाला काळीमा फासणारा निकाल दिलेला आहे. उद्धव साहेबाचे वडील चोरले, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, पण जनतेच्या मनामध्ये जे आहेत उद्धव साहेब, ते कुणी भाजपवाले कधी अमित शहा, मोदी हे कधी चोरू शकत नाहीत. येणाऱ्या 2024 मध्ये त्यांना जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रातून त्यांना हद्दपार केल्याशिवाय जनता शांत आता बसणार नाही.
आज कशा स्वरूपाचं तुम्ही आंदोलन केलंय, कसा निषेध व्यक्त केला?
आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन ह्या भाजपच्या विरोधात आणि मिंदे गटाच्या विरोधात आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांनी मुंडन आंदोलन केलेले आहे आणि ह्याच्यानंतर सुद्धा आमचे तीव्र आंदोलन राहणार आहे भाजप आणि मिंदे गटाच्या विरोधात.
Okay, thank you.